असं म्हणतात की खव्याचे गुलाबजामुन खायला जितके tasty लागतात तितकेच बनवायलाही खूप अवघड असतात. कधी कधी काय होतं, खव्याचे गुलाबजामुन बनवताना गुलाबजामुन खूप हार्ड होतात किंवा तेलामध्ये विरघळतात. तसेच पाकामध्ये घातल्यानंतर पाक आतपर्यंत मुरत नाही, त्याचबरोबर अशी मऊ लुसलुशीत बनत नाहीत. त्यामुळे मी आज साहित्याचं योग्य प्रमाण आणि भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे गुलाबजामुन पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट जमतील. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर खव्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी आज मी घरीच दूध आटवून खवा बनवला आहे. विकतचा रेडीमेड डेअरीतील खवा वापरला तरीही चालू शकतो, पण हा खवा फ्रेश असावा, त्याचबरोबर अगदी सॉफ्ट असावा. तर मी येथे अर्धा किलो खवा घेतला आहे. हा खवा चांगला सॉफ्ट होईतोपर्यंत हाताने चांगला मॅश करून घ्यायचा. मी येथे जवळपास 5 ते 7 मिनटं हाताने चांगला मॅश करून घेतला आहे. तर खवा पूर्णपणे सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये पनीर घालायचा. मी येथे 500 ग्रॅम खव्यासाठी 100 ग्रॅम पनीर घेतला आहे. पनीर ही खिसणीने बारीक किसून घेतलं आणि खव्यामध्ये ॲड केलं. आता खव्यामध्ये पनीर ॲड केल्यानंतर खवा आणि पनीर चांगला मॅश करून घेऊ. तर खव्यामध्ये पनीर एकजीव होईपर्यंत चांगला मॅश करून घेतला. जवळपास 5 ते 7 मिनटं परत एकदा मी हा पनीर आणि खवा चांगला मॅश करून घेतला आहे. आता हा खवा आणि पनीर पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर यामध्ये 1/4 चम्मच खाण्याचा सोडा ॲड केला. तर 1/4 चम्मच आपण खाण्याचा सोडा ॲड केला, त्याऐवजी अर्धा चमचा बेकिंग पावडर ॲड केली तरीही चालू शकतं. त्याचबरोबर मी येथे पोहे खायच्या चमच्याने 8 चमचे मैदा ॲड केला. अर्धा किलो खव्यासाठी मी 8 चमचे मैदा वापरते, पण खव्याच्या क्वालिटीवर किंवा खव्या सॉफ्ट किंवा हार्ड असेल त्यानुसार मैदा कमी जास्त लागू शकतो. आता हा मैदा परत एकदा चांगला खव्यामध्ये आणि पनीरमध्ये मिक्स करून घेऊ. आता खव्यामध्ये मैदा घातल्यानंतरही खवा चांगला मळून घेऊ. तर हे खव्याचे गुलाबजामुन बनवताना सुरुवातीला आपण खवा चांगला मॅश करून सॉफ्ट करून घेतला. त्यानंतर पनीर ॲड केलं आणि खवा आणि पनीरही 5 ते 7 मिनटं चांगलं मॅश करून घेतलं आणि त्यानंतर सर्वात शेवटी खाण्याचा सोडा आणि मैदा ॲड केला आणि त्यानंतरही 5 मिनटं चांगलं मळून घेतलं. तर हे गुलाबजामुन बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असं पीठ बनवून तयार झालं आहे. हे 10 मिनटासाठी झाकण लावून बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पाक बनवायला घेऊ. पाक बनवण्यासाठी एक कढई घेतली आणि यामध्ये 3 कप साखर ॲड केली. मी जी येथे वाटी वापरली आहे ही वाटी आपण जो मेजरमेंटचा कप वापरतो त्या कपाच्या साईज इतकीच आहे. आता 3 वाटी साखरेमध्ये 3 वाट्या पाणी ॲड केलं.
मीडियम फ्लेमवरती साखर पाण्यामध्ये चांगली वितळवून घ्यायची आणि त्यानंतर पाकाला चांगली उकळी आल्यानंतर मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं पाक चांगला शिजवून घ्यायचा. हा गुलाबजामुनचा पाक अगदी घट्ट नसतो, त्यामुळे अगदी तार येण्याची गरज नाही. फक्त चिकटपणा म्हणजे आपले जे खाण्याचे तेल असते तितका घट्टपणा आला की गॅस बंद करायचं. 1 चमचा वेलची पावडर ॲड केली आणि झाकण लावून बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर आपण जो खवा गुलाबजामुनचं पीठ मळून ठेवलं आहे त्यालाही 15 मिनटं झाली आहेत. आता हे पीठ परत एकदा चांगलं मळून घेऊ आणि याचे गुलाबजामुन बनवून घेऊ. गुलाबजामुन बनवण्यासाठी आपण मेजरमेंटचा एखादा छोटा गोल चमचा वापरला तर एका साईजमध्ये गुलाबजामुन बनतात, किंवा अंदाजाने आपण हातानेच पीठ घेऊन अशा पद्धतीने गोल गुलाबजामुन बनवून घेतले तरीही चालू शकतात. गुलाबजामुन बनवताना दोन्ही हाताच्या तळव्यावरती अगदी दाबून अशा पद्धतीने गोल बनवायचा. हा गुलाबजामुनचा गोळा अगदी प्लेन बनला पाहिजे. तसेच हे गुलाबजामुन तळल्यानंतर किंवा पाकात टाकल्यानंतर फुलतात, त्यामुळे सुरुवातीला मी अगदी छोटे छोटे गुलाबजामुन बनवले आहेत आणि पाकात टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित मीडियम साईजमध्ये बनवून तयार होतात. तर या सर्व पिठाचे मी सुरुवातीला छोटे छोटे एका साईजमध्ये गोळे बनवून घेतले. आता गुलाबजामुन तळण्यासाठी आपण रिफाईंड तेल वापरू शकतो, पण मी येथे साजूक तूप घेतलं आहे. तेलापेक्षा तुपामधील गुलाबजामुन चवीला अप्रतिम लागतात. तसेच गुलाबजामुन तळण्यासाठी तूपही जास्त लागत नाही. आता हे गुलाबजामुन तळताना तेल किंवा तूप अगदी जास्त कडकडीत गरम करायचं नाही, अगदी नॉर्मल गरम करायचं आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि हे गुलाबजामुन स्लो फ्लेमवरतीच पूर्णपणे तळून घ्यायचे. त्याचबरोबर तुपामध्ये गुलाबजामुन सोडल्यानंतर झाऱ्याने एकसारखं हलवत राहायचं, कारण एकसारखं हलवलं गेलं नाही तर गुलाबजामुनचा कलर एका साईडने डार्क होतो आणि एका साईडने फेंट होतो. तसेच ही गुलाबजामुन अगदी जास्त डार्क कलर येईपर्यंत तळली गेली की चवीलाही खूप छान लागतात. आता हे तुपामधून काढल्यानंतर गुलाबजामुनचा कलर तुम्ही बघू शकता. आता गुलाबजामुन तुपामधून फ्राय करून काढल्यानंतर लगेचच पाकामध्ये टाकायची. गुलाबजामुन आपण ज्यावेळी पाकामध्ये टाकतो तेव्हा हा पाक अगदी कडकडीत गरम नसावा किंवा थंडही नसावा, तर हा पाक अगदी कोमट असावा. आता पाकामध्ये गुलाबजामुन टाकल्यानंतर झाकण लावून बाजूला ठेवून दिलं आणि दुसरी बॅच ही अशाच पद्धतीने तळून घेतली आणि गरमागरम गुलाबजामुन कोमट पाकामध्ये ॲड केले. पाकामध्ये सर्व गुलाबजामुन ॲड केल्यानंतर झाकण लावून 3 ते 4 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं. एकदा झाकण लावल्यानंतर 3 ते 4 तासानंतर हे गुलाबजामुनवरचं झाकण काढायचं आणि 4 तासानंतर गुलाबजामुन बघा पाकामध्ये अगदी आतपर्यंत मुरले गेले आहेत, त्याचबरोबर मस्त मऊ लुसलुशीत बनले आहेत. तर हे खव्याचे गुलाबजामुन बनवताना साहित्याचे योग्य मेजरमेंट आणि सर्व टिप्स वापरून गुलाबजामुन बनवले तर अगदी पहिल्या प्रयत्नात असे गोल गरगरीत रसरशीत मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे हे चवीला अप्रतिम असे गुलाबजामुन बनून तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या माझ्या पद्धतीने गुलाबजामुन बनवून पाहायला विसरू नका. तसेच कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कसे बनले आहेत ते. Thank you, bye bye. परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन.